वर्ष होतं 1971. इंदिरा गांधींनी अमेरिकेच्या विरोधात जाऊन इतिहास घडवला. सध्या भारत आणि पाकिस्तान संबंधावर अमेरिकेच्या मध्यस्थीची चर्चा चांगलीच रंगली आहे. याच पार्श्वभूमीवर 1971 मधील एक ऐतिहासिक क्षण पुन्हा सोशल मीडियावर चर्चेत आहे. पंतप्रधान इंदिरा गांधींचं जबरदस्त नेतृत्व आणि त्यावेळी घेतलेला धाडसी निर्णय. 3 डिसेंबर 1971 जगाच्या इतिहासातील एक निर्णायक दिवस. भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धाला सुरुवात झाली. हे युद्ध तब्बल 13 दिवस चाललं आणि अखेर पाकिस्ताननं शरणगती पत्करली. या विजयातून जन्म झाला नव्या राष्ट्राचा, बांगलादेशचा. या युद्धाच्या मागे होती पूर्व पाकिस्तानमधील क्रूरता. लाखो लोक ठार झाले, महिलांवर अत्याचार झाले आणि कोट्यावधी नागरिक भारतात शरणार्थी म्हणून आले. भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी या प्रश्नावर जागतिक पातळीवर आवाज उठवण्यासाठी नोव्हेंबर 1971 मध्ये अमेरिकेचा दौरा केला. पण त्यांना तिथे आदर नाही तर अपमान मिळाला. तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी त्यांना वाट बघायला लावली, धमक्या दिल्या, पाकिस्तान विरोधात उभं राहू नका. पण इंदिरा गांधी थांबल्या नाहीत. भारतात परतताच त्यांनी युद्धाची घोषणा केली. अमेरिकेने पाकिस्तानला शस्त्र व आर्थिक मदत केली. सातव आरमार बंगालच्या उपसागरात पाठवलं. पण इंदिरा गांधी आधीच रशियाशी करार करून ठेवला होता. रशियन आरमार तयार होतं भारताच्या पाठीशी आणि 13 दिवसातच पाकिस्तानचा पराभव झाला. युद्धानंतर पुन्हा एकदा इंदिरा गांधी अमेरिकेला गेल्या. यावेळी त्यांनी निक्सनला कोणतीही कुरबुर न करता शांतपणे पण परखडपणे प्रश्न विचारले. कॅथरीन फ्रँक आणि सागरिका घोष यांच्या पुस्तकामध्ये नमूद केलंय की एका बैठकीत इंदिरा गांधी डोळे बंद करून शांत बसल्या होत्या, कारण माझं डोकं दुखतंय असं त्यांनी त्यावेळेस म्हटलं. पण खरा अर्थ सगळ्यांनाच कळला होता. हा स्वाभिमान प्रतिशोधाचा होता. आता अमेरिका पुन्हा एकदा भारत पाकिस्तानमध्ये मध्यस्थी केली असं समजतं. सोशल मीडियावर पुन्हा एकदा इंदिरा गांधींचे फोटो आणि 1971ची आठवण व्हायरल झाली आहे. इंदिरा गांधींनी 1971 मध्ये ज्या धैर्यानं भूमिका घेतली, आज त्या तोडीचं नेतृत्व आहे का ट्रम्प आणि अमेरिकेच्या मध्यस्थीशिवाय? तुमचं काय म्हणणं आहे, असा नागरिकांमध्ये प्रश्न उपस्थित होतोय.